Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. भारतीय जनता पक्षाचे संस्थापक आणि माजी प्रदेश अध्यक्ष, विधान परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि माजी खासदार नेते स्वर्गीय सूर्यभानजी वहाडणे यांची आज जयंती. महाराष्ट्रामधील अनेक भाजप कार्यालयामध्ये त्यांची जयंती साजरी करून त्यांच्या विचारांचे आणि पक्ष उभारणीसाठी केलेल्या श्रमाचे कार्यकर्त्यांकडनं स्मरण केलं जातं. स्वर्गीय सूर्यभान वहाडणे हयात असताना भारतीय जनता पक्षाचे संस्थापक आणि माजी प्रदेश अध्यक्ष, विधान परिषदेचे माजी उपाध्यक्ष होते. महाराष्ट्रासह राज्यामध्ये भाजपला सत्तास्थानी बसवण्यात मोठी भूमिका त्यांनी निभावली होती. भाजपला जनमानसामध्ये पोहोचवण्याची मोलाची भूमिका त्यांनी बजावली होती. त्यांनी गोरगरिबांसाठी, त्यांच्या हक्कासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी वेचलं. त्यांच्या कामाची छबी अजूनही जनतेच्या मनामध्ये आहे. त्यांच्या स्मरणार्थ कोपरगाव पालिकेमार्फत 3 वर्षांपूर्वी एक सांस्कृतिक भवन बांधण्यात आलं आणि त्या भवनाला स्वर्गीय सूर्यभानजी वहाडणे सांस्कृतिक भवन असं नाव देण्यात आलं आणि त्याच सांस्कृतिक भवनाची सध्या अतिशय दुरावस्था झाली आहे. तळीरामांचा, डुकरांचा आणि जुगाराचा अड्डा ते बनलाय. काही प्रसार माध्यमांनी देखील या सभागृहाची दुरावस्था जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता. सदरच्या झालेल्या सभागृहाच्या दुरावस्थेला नेमकं जबाबदार कोण, यावर माजी नगराध्यक्ष तथा स्वर्गीय सूर्यभानजी वहाडणे पाटील यांचे सुपुत्र विजयराव वहाडणे यांचं मौन का? एरवी स्थानिक राजकारणामध्ये नेहमी पुढाकार घेणारे माजी नगराध्यक्ष या सभागृहाच्या नूतनीकरणासाठी पुढाकार का घेत नाहीयेत, असा सवाल नागरिकांना पडलाय. आगामी काळामध्ये या सभागृहाचे लोककल्याणासाठी वापर होईल की नाही, की हे सभागृह असंच खंडर बनून राहील, याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.